चाळीस मिनिटं होत आहेत. आता एका ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सातव्या वेतन आयोगातल्या वेतन त्रुटी आणि कंत्राटी भरतीच्या निषेधार्थ राज्य परिचारिका संघटनेचं राज्यव्यापी आंदोलन सुरूच आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत अनिश्चित काळासाठी हा संप सुरू राहणार असल्याचं संघटनेनं सांगितलं आहे. पुण्यातल्या ससून रुग्णालयासह राज्यातल्या अन्य रुग्णालयामधल्या परिचारिका संपावर गेल्यामुळे रुग्णसेवेवर परिणाम झाला आहे. नागपूर रेल्वे स्थानकाच्या शतक महोत्सवानिमित्त या परिसरात एका विशेष वारसा प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय रेल्वेचा आजपर्यंतचा इतिहास दाखवणाऱ्या या प्रदर्शनात अवजड डिझेल इंजिनच्या प्राकृतिक जुनी उपकरणं, नॅरोगेज काळातल्या वस्तू, जुनी स्थानकं आणि त्यात झालेलं परिवर्तन अधोरेखित करणाऱ्या विविध वस्तू ठेवल्या आहेत. या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळत असल्यानं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. महिला क्रिकेटमध्ये इंग्लंड विरुद्ध भारत तीन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेतला दुसरा सामना आज पावसामुळे रखडला. हा सामना आता एकोणतीस षटकांचा होणार आहे. पावसामुळे खेळपट्टीवर आच्छादनं घालून ठेवल्यात. ठराविक अंतरानं खेळपट्टीचा आढावा घेतला जात होता. शेवटी पाऊस थांबल्यानं षटकं कमी करून आता प्रत्येकी एकोणतीस षटकांचा सामना खेळवण्याचा निर्णय सामनाधिकाऱ्यांनी घेतला आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी साडेसात वाजता सामन्याला सुरुवात होईल. भंडारा जिल्ह्यातील खमारी वैनगंगा नदी वाळू घाटावर मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन होत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच भंडारा भंडाऱ्यातील पोलीस पंधरा पोलीस कर्मचाऱ्यांनी खमारी वाळू घाटावर धाड टाकली असता वाळू चोरट्यांनी पळ काढला. यात पोलीस त्र्यंबक गायधने यांच्या अंगावरून ट्रॅक्टर गेल्याने त्यांच्या पायाचा हाड मोडला. सध्या त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होतील. नमस्कार.